नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण कमळ आसन पाहणार आहोत. एकही पाकळी कट न करता अगदी सहज सोप्या पद्धतीने तसेच काही महत्त्वाच्या टिप्ससहित पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. कमळ आसनसाठी इथे आपल्याला दोन कलरचे कपडे लागणार आहेत. इथे बघा, मी हा पिंक कलरचा कपडा घेतलेला आहे आणि ब्ल्यू कलरचा घेतलेला आहे. तर आता या कपड्याची उंची ही 8 इंच घ्यायची आहे आणि रुंदी ही आपल्याला 32 इंच घ्यायची आहे. 32 इंच घ्यायची आहे. आता इथे बघा, हा दुमडा करून मी मोजत आहे तर 16 इंच भरत आहे. म्हणजे तो एकेरी केल्यानंतर 32 इंचाचा आपला हा कपडा आपल्याला इथे मिळेल. तर तो व्यवस्थित असं आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्याच मापाचा आपल्याला इथे दुसरा कपडाही त्याच मापाचा कटिंग करून घ्यायचा आहे. आता बघा, इथे परत मोजण्याची गरज नाही. हा आपण मोजून घेतलेला जो कपडा होता तो जसाच्या तसा आपण ब्ल्यू कलरच्या कपड्यावरती ठेवलेला आहे आणि तो इथे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. कटिंग करून घेतल्यानंतर हे दोन्ही पीस बाजूला ठेवायचे आहेत आणि आता इथे आपल्याला मधला बेस तयार करायचा आहे. त्यासाठी इथे काय करायचं आहे, मध्यावरती एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून आपल्याला 3.5 इंचावरती 3.5 इंचावरती असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला 7 इंचाचा असा राऊंड पाहिजे आहे. हे बघा, इथे मी डबल कपडा घेतलेला आहे आणि व्यवस्थित म्हणजे आपल्याला इथे 3.5 इंचाचा म्हणजे पूर्ण राऊंड हा आपल्याला 7 इंचाचा होणार आहे. तर व्यवस्थित असं राऊंड एकदम व्यवस्थित येण्यासाठी इथे बघा, प्रत्येक ठिकाणी आपण इथे 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतोय. मार्किंग करून घेतल्यानंतर तो राऊंड जो आहे तो डार्क करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट गोल शेप येतो. तर बघा, आता इथे आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे आणि हाही पार्ट आपल्याला थोडा वेळासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता इथे आपल्याला पाकळीचा आकार तयार करून घ्यायचा आहे एका पेपरावरती. तर तो परफेक्ट येण्यासाठी इथे मेजरमेंट उंचीला बघा, मी पेपर दुमडा करून घेतलेला आहे. उंचीला 3 इंच घेतलेला आहे. खालच्या बाजूला बघा असं 1.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तिथून 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि हे तिन्ही पॉईंट्स आपल्याला व्यवस्थित जुळवून घ्यायचे आहेत. असं केल्याने पाकळीचा आकार हा परफेक्ट येतो. हे बघा, तुम्ही पाहू शकताय. आणि आता तो आपण कट करून पाहूया. कट करून पाहिल्यानंतर तुम्ही बघा, अगदी परफेक्ट पाकळीचा आकार आलेला आहे. आता हाच पेपर आपण कपड्यावरती वापरणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे आपण कपडा फोल्ड केलेला आहे. फोल्ड म्हणजे सरळ बाजू आतमध्ये आहे आणि खालच्या बाजूला पाव इंचाची टीप मारलेली आहे आणि त्यावरती पाव इंचच्या टीपवरती हे बघा अशा पद्धतीने हा पाकळीचा सेप आपण ठेवून घ्यायचा आहे आणि सगळीकडे अशी मार्किंग करून घ्यायची आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने व्यवस्थित पाकळीचा आकार मार्क करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तुमची एक लाईक आणि एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. हे बघा, आता इथं आपण मार्किंग करून झालेलं आहे आणि इथे महत्त्वाची टीप अशी आहे की हे बघा, इथे एक एक इंचाचं जे मार्किंग आहे ते करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूनी असं एक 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 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण तिथेच तिथपर्यंतच आपल्याला पाकळीचा आकार द्यायचा आहे. तिथून खाली टीप आणायची नाही आहे. आता तुम्हाला इथे मी दिसेलच टीप मारताना, तर ही टीप अगदी महत्त्वाची आहे. तुम्ही जर शेवटपर्यंत टीप मारली तर तुमचे पाकळीचा आकार हा चुकणार आहे, त्यामुळे ही टीप लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. हे बघा, आता मी अशा पद्धतीने हे बघा जिथं मार्किंग केली होती 1 इंचाची तिथूनच टीप मारलेली आहे आणि हे बघा इथं बंद केलेली आहे आणि ती परत तशी माघारी फिरवलेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि मार्किंग केल्याप्रमाणे तिथपर्यंतच मी शिलाई नेत आहे. हे बघा, इथं तुम्ही पाहू शकता. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे, ही लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. याच पद्धतीने आपण या पूर्ण पाकळ्या आपण जेवढ्या आखलेल्या आहेत किंवा मार्किंग केलेलं आहे त्या पूर्ण आपण अशा टीप मारून घ्यायची आहे. आता इथे व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी इथे फास्ट व्हिडिओ केलेला आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की जसं मार्किंग केलं होतं त्याच्यावरतीच आपण व्यवस्थित सगळीकडून टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर पाकळीच्या वरच्या बाजूचा जो हा कपडा आहे तो असा आपल्याला व्यवस्थित कट करायचा आहे आणि हे बघा अशा प्रकारे इथे असं नॉचेससुद्धा द्यायचे आहेत, तरच पाकळीचा आकार व्यवस्थित येणार आहे. आता अशा प्रकारे कपडा कटिंग करून झाल्यानंतर खालच्या बाजूला जी आपण टीप मारलेली होती ती उसवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या अशा उलट्या करून घ्यायच्या आहेत. बघा, आता उलट्या केल्यानंतर आपल्याला इथे सरळ बाजू मिळालेली आहे आणि पाकळीचा आकार व्यवस्थित येण्यासाठी इथे पाकळ्या ह्या सेट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथं असं व्यवस्थित पेनाने किंवा तुम्ही स्क्रूड्रायव्हरने सुद्धा असं व्यवस्थित पाकळीचा आकार इथे देऊ शकता. आता इथे दुसरी आणि महत्त्वाची टीप अशी आहे की इथे पाकळीला इस्त्री बिलकुल करायची नाही. इस्त्री केली तर ते कडक राहतं आणि कमळाचं फूल असं दिसत नाही, कमळाची पाकळी ही व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे इथे इस्त्री वगैरे काही वापरायचं नाही आहे. इथे आपण कॅनव्हास वगैरे काही वापरलेलं नाही आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे कमळ आसन बनवत आहोत. का तुम्ही घरातल्या उरलेल्या कपड्यापासून किंवा आहे त्या साहित्यामध्ये अगदी परफेक्ट असं कमळ आसन बनवू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण नाही पाहिला तर काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येत नाहीत. तर बघा आता इथे ब्लू कलरचं पूर्ण अशा पाकळ्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर हे बघा अशी ही तिसरी एक महत्त्वाची टीप आहे. आता ही पाकळी जी आहे ती मधोमध करायची आहे आणि त्याला असा टक्स मारायचा आहे छोटासा. तो टक्स हा 1.25 इंच रुंदीला असला पाहिजे आणि 1 ते 1.5 इंच हा उंचीला असला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पाकळीला आकार हा अगदी परफेक्ट येतो, व्यवस्थित पाकळी दिसते. त्यासाठी ही टिपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. हे बघा तुम्हाला अजून कळालं नसेल तर अजून दुसरी टीप मारून दाखवते. म्हणजे बघा खालच्या बाजूने आपण 0.25 इंच घेतलेला आहे आणि निमुळता आणून तो टक्स सोडायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपली पाकळी तयार झालेली आहे. तर तुम्ही या सर्व पाकळींना असे टक्स देऊन घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट पाकळी येणार आहे. बघा आता इथे ब्लू कलरच्या अगदी परफेक्ट पाकळ्या झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला इथे पिंक कलरच्या सुद्धा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता याचाही व्हिडिओ तुम्हाला दाखवला तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे ब्लू कलरची पाकळ्या करताना जी स्टेप बाय स्टेप आपण प्रोसेस केली तीच इथे करायची आहे. आता इथे आपल्या दोन्ही कलरच्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत, त्या अशा एकमेकावर अशा सेट करायचा आहेत. इथे बघा तुम्ही पाहू शकता दोन ब्लू कलरच्या ज्या पाकळ्या आहेत त्यामध्ये पिंक कलरची पाकळी अशी मधोमध आली पाहिजे. अशा पद्धतीने ह्या पाकळ्या सेट करायच्या आहेत. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा करून पाहिली की तुम्हाला ही अगदी सहज जमेल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपण सेट करून घेतलेलं आहे. हे बघा सुरुवातीला इथे ब्लू कलरची पाकळी आलेली आहे आणि इकडे लास्टला पिंक कलरची आलेली आहे आणि याचा आता आपल्याला असा व्यवस्थित राऊंड करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित राऊंड करायचा आहे. तिथे आपल्याला असं व्यवस्थित परत टीप मारून घ्यायची आहे. हे बघा जसं मी दाखवत आहे त्या पद्धतीने इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथे मी अशी टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला मधला बेस लावून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा आपल्याला मधला बेस अगोदर तयार करून घ्यायचा आहे. आपण इथे जो 7 इंचाचा बेस काढलेला होता तो असा सरळ बाजू खाली ठेवून त्याच्यावरती आपण उलटी बाजू ठेवलेली आहे आणि त्याला अशी कडेनी टीप मारून घेतलेली आहे आणि ते पूर्ण टीप मारून असे नॉचेस देऊन पूर्ण उलटवून घेतलेले आहे. म्हणजे सरळ बाजू आता वरती आलेली आहे आणि इथे जो थोडंसं म्हणजे ओपन होतं ते पॅक केलेलं आहे. तर इथे आपल्याला राऊंड मिळाला, सर्कल मिळाला, बेस मिळाला, तुम्ही काही इथे म्हणू शकता याला. तर तो अशा पद्धतीने आपण इथे जोडून घेतलेला आहे मधोमध व्यवस्थित. आणि आता आपल्याला इथे एक लेस लावून घ्यायची आहे. लेस लावण्यासाठी इथे चौथी आणि महत्त्वाची टीप आहे. हे बघा, हे जे शिलाईचा जो कपडा आहे खालच्या बाजूचा, तो कपडा आपल्याला इकडे कळीच्या बाजूला आला पाहिजे अशा पद्धतीने सेट करायचा आहे टीप मारताना. एकदा आता हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता, हा जो कपडा आहे तो कळीच्या बाजूला घ्यायचा आहे. याने काय होतं की कळी ही अशी, हे बघा तुम्ही इथे पाहू शकता, कळी ही अशी उभा राहते. पाहिलं का तुम्ही, इथे उभा राहते. आणि जर तुम्ही ही म्हणजे शिलाई जी आहे ती प्लेन ठेवली तर बघा अशी चपटी दिसते. त्यामुळे मी इथं काय केलेलं आहे, टीप मारताना किंवा ही वरची लेस लावताना जी शिलाई आहे ती कमळाच्या बाजूला, कळीच्या बाजूला घेतलेली आहे. त्यामुळे इथे बघा तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट असं आपलं कमळ आसन तयार झालेलं आहे. तुम्ही याची साईज थोडीफार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मधल्या राऊंडचीही तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. आता हे जे कमळ आसन आहे ते मीडियम साईजचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईजमध्ये बदल करू शकता. धन्यवाद.